A V B Maharashtra news.
धुळ्यात आचारसंहितेचं उल्लंघन, प्रचार थंडावल्यानंतरही भाजपाकडनं बॅनर लावून करण्यात येतोय प्रचार. ठाकरे सेनेच्या उमेदवाराकडून घेण्यात आला आक्षेप, फेसबुक लाईव्ह करीत नोंदवली हरकत. धुळे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काल प्रचाराच्या तोफा या थंडावल्या असून पाच वाजेपासून प्रचार हा संपलाय. त्यामुळे कुठल्याच उमेदवाराला पक्षाचे मफलर आणि बॅनर लावून प्रचार करता येणार नसल्याचं प्रशासनाच्या वतीने सूचना देण्यात आल्या होत्या. मात्र प्रचार थांबवूनही प्रभाग क्रमांक एक मधील भाजप उमेदवारांकडून आपल्या प्रचाराचे बॅनर परिसरामध्ये जैसे थे असल्याची परिस्थिती पाहायला मिळाली. या बॅनरकडे मात्र मनपा निवडणूक प्रशासनाचं लक्ष नसल्याचा आरोप शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजेंद्र सोनार यांनी करीत ज्या ठिकाणी हे बॅनर लागले होते त्या ठिकाणी जाऊन त्यांनी फेसबुक लाईव्ह करत मनपा प्रशासनाचं लक्ष वेधलंय. भाजपा उमेदवाराकडून सर्रासपणे आचारसंहितेचं उल्लंघन करण्यात आलं असून मनपा प्रशासनाने अद्यापपर्यंत याकडे गांभीर्याने दखल घेतली नसून शिवसेना ठाकरे गटाचे उमेदवार राजेंद्र सोनार यांच्याकडून लेखी तक्रार देखील दाखल करण्यात आली आहे. या भाजपाच्या उमेदवारांविरोधात कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे. दरम्यान या संदर्भात निवडणूक निर्णय अधिकारी तथा आयुक्त नितीन कापडणीस यांनी बोलताना सांगितले की असा प्रकार ज्या ठिकाणी घडला असेल त्या ठिकाणी आमचे पथक जाऊन पंचनामा करून योग्य ती कारवाई करतील असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलंय.
नमस्कार, मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार राजेंद्र गंगाधर सोनार, व्यंगचित्रकार. काल पाच वाजेला प्रचाराची मुदत संपलेली होती. त्याच्यानंतर आज सकाळी मला पाडवी सोसायटीतून नागरिकांचे फोन आले की या ठिकाणी प्रचाराचा बॅनर अद्याप लावलेला आहे. त्या ठिकाणी जाऊन मी फेसबुक लाईव्ह केलं व आता आचारसंहिता कक्षाकडे तक्रार दाखल केलेली आहे की संबंधित उमेदवारां भाजपच्या उमेदवारांवरती तक्रार आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, कारण पाच वाजेनंतर प्रचार करायला बंदी आहे व त्या ठिकाणी त्यांनी फलक ठेवून तो प्रचार अद्याप ते करत आहेत.
काय आपण याच्या संदर्भात काय तक्रार दिलेली?
मी त्यांच्याकडे तक्रार केलेली की बाबा संबंधितांवर तुम्ही कारवाई करा, तर ते असं म्हणतायत की आम्ही सध्या ते फलक हटवू व त्याच्यानंतर आम्ही कारवाईचं काय त्याच्यात तरतूद आहे कायद्यामध्ये आम्ही ते करू.
पण त्यांच्यावर कार कारवाई झाली नाही तर पुढील तुमची काय भूमिका असणार आहे?
ते आता निवडणुकीनंतर ठरवू, पक्ष पक्षाशी चिंता करून प्रमुखांशी सगळं चर्चा करून आम्ही ते ठरवू.
काढण्यात आलेले नाही. त्या विरोधी पक्षातले किती उमेदवार आहेत त्यांनी आक्षेप घेतलेला आहे, काय कारवाई केलेली आहे?
काल साडेपाच वाजेपर्यंत महानगरपालिका क्षेत्रातील सर्व राजकीय बॅनर्स निवडणुकीच्या अनुषंगाने प्रदर्शित केलेले बॅनर्स काढायचे होते. महापालिकेने सुद्धा काल मोठी मोहीम घेतलेली आहे आणि वृत्तपत्रातनं प्रसिद्धीकरण केलेलं होतं की सर्व राजकीय पक्षांनी उमेदवारांनी प्रदर्शित केलेले बॅनर्स काढून घ्यावेत. या मुदतीनंतरही काही राजकीय पक्षांनी किंवा उमेदवारांनी जर बॅनर काढले नसतील तर आचारसंहिता कक्षामार्फत त्या बॅनरची पाहणी होईल, त्याचा पंचनामा होईल आणि अशा बॅनर लावणाऱ्यांविरुद्ध महानगरपालिका गुन्हा दाखल करण्याची कार्यवाही करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.